Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
अध्यापक, शिक्षक, बंधू भगिनी, मित्र, तर बऱ्याच जणांना इथं वाटेल की मी एक समाजकारणी म्हणून, एक काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो असेल, परंतु काही जणांना वाटेल की आमचं गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल असणारा संस्थापक प्रमुख म्हणजे संस्थाचालक म्हणून आला असेल. परंतु शिक्षक बंधू भगिनींना मी नम्रपणाने सांगू इच्छितो, रावसाहेब पाटलांना माहित आहे, माझे ते जुने लहानपणापासून जे मित्र आहेत. मी इथं आलोय केवळ माझ्या कारकिर्दीची सुरुवात एक शिक्षक म्हणून झालेली होती. त्यामुळे शिक्षकांचे प्रश्न काय आहेत, शिक्षकांच्या व्यथा काय आहेत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या काय अडचणी आहेत आणि याबरोबरच संस्था चालकांच्याही अडचणी काय आहेत, याचं पुरेपूर अनुभव आणि माहिती आणि ज्ञान मला प्राप्त झाले असल्यामुळे नागोरबाजे सर, मी प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळी आमचे शिक्षक बंधू भगिनी मला हाक देतील.
यांच्या अंडर असलेली सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघ आणि सांगली जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या निमित्तानं आज हा जो मोर्चा आयोजित केला आहे, त्या मोर्चासाठी उपस्थित असलेले पृथ्वीराज पाटील, आमचे चोपडे सर, संगीताताई, सर्वच मान्यवर, तर तर नावं घेण्यात वेळ घालवत नाही. महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळावरती जवळजवळ सदुसष्ट हजार शिक्षण संस्था त्या महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाचे सभासद आहेत आणि ताई सुप्रियाताई या महामंडळाच्या अध्यक्ष म्हणून काम करतात. मी कालच रात्री त्यांना फोन केलो आणि असं असंच होणार आहे, पाठिंबा आमचा मागितलेला आहे, तर तुम्ही पाठिंब्याचं पत्र ताबडतोब द्या म्हणून सांगितलं होतं. आणि त्या पद्धतीने काल सर्वांना पत्र दिलं आणि आमच्या सगळ्या शिक्षण संस्था चालक असतील.
अकरा मार्च दोन हजार चोवीस ला जो शासनानं काळा कायदा म्हणावा लागेल असा जो संच मान्यतेचा आदेश काढला आणि त्या आदेशामुळे सर्व शाळा शिक्षण क्षेत्र आमचं धोक्यात आलं. अशा प्रमुख मागण्यासहित आजचा मोर्चा निघतोय. हा मोर्चा नुसता मोर्चा नाही, तर आज आम्ही संपही पुकारलेला आहे.
विनंती अर्ज कलेक्टर साहेबांना दिलेला आहे.